काही ठराविक विषय आहेत, काही ते फक्त मला आपल्याशी जरा बोलायचे आहेत. मला आत्ताच मी गाडीमधनं येताना मला, अरे तू आलीस का, तू खाली काय बसून बघतेस, तू वरती ये, अगे ये ग, ये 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 वरती ये. कुठून येणार? हां, ही आमची बालमैत्रीण असिलता राजेश सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकरांची सखी नात. बरं, असिलता इथपर्यंत ठीक असतं आमचं, असिलता सावरकर, सावरकरांची नात वगैरे, आम्ही वर भाषणं करायची, ती खाली बसणार, कसं नुसतंच होतं. मी आत्ता इकडे बस का, गाडीतनं येताना मी जी गोष्ट सांगतोय, अनेक लोक माझ्यावरती टीका करतायत की मी raj thackeray सांगतोय की मशिदींवरचे भोंगे खाली काढले पाहिजेत, काढलेच पाहिजेत, त्याच्यामध्ये काय दुमत असण्याचं काही कारणच नाहीये. माझ्या हातात जर सत्ता आली 48 तासाच्या आत उतरवीन. सगळं स्वतःच्या सोयीनुसार चाललं ह्यांचं, सगळं स्वतःच्या सोयीनुसार, धर्मातल्या गोष्टी यांच्या सोयीनुसार. हिजाब का घालायचा तर कुराणमध्ये लिहिलंय. पैशावरून व्याज का नाही घ्यायचं, कुराणमध्ये लिहिलंय. मग कुठच्या कुराणाच्या पानावरती लिहिलंय लाऊडस्पीकर लावा म्हणून? बरं, कुराण ज्या वेळेला लिहिलं गेलं तेव्हा लाऊडस्पीकर नावाचा काही जन्मबिन्म झाला होता का तेव्हा? सगळं स्वतःच्या सोयीने करायचं आणि दुसऱ्यांना त्रास द्यायचा. मला बरं या गोष्टीचं वाटलं, माझ्याकडे आत्ताच बातमी आली, 92 साली जेव्हा दंगली झाल्या होत्या त्यावेळेला एक बाबू खान नावाचा माणूस, मुंबईमधल्या बांद्र्यामधल्या बेहरामपाड्यामध्ये राहणारा माणूस, मशिदींवरच्या भोंगे काढा याच्यासाठी कोर्टात गेला. अभिमान आहे मला असल्या बाबू खानचा.
आणि त्याने त्याच्यात तेच दिलंय. त्याचं जे कोर्टामधलं आर्ग्युमेंट आहे की सकाळची जी अजान असते, पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा लाऊडस्पीकर नव्हते तेव्हा लोकांना बोलवलं जायचं. अहो तेव्हा घड्याळ पण नव्हतं. ती जी सकाळची जी काय प्रार्थना असते त्याला लोकांना बोलवण्यासाठी म्हणून त्याला लाऊडस्पीकर नव्हते, घड्याळ नव्हती, माणूस एक ओरडायचा वरून आणि मग लोक तिकडे ते अजान म्हणायला काय ते जायचे. अरे आता अलार्म लावा ना, तो माणूस कशाला बोंबलतोय? बरं तो बोंबलतोय तो बोंबलतोय, ते सगळं आम्हाला काय ऐकवतोय?